स्वराज्य यात्रेमध्ये आपण सहभागी झालेला आहात. 12 राज्यांमध्ये ही स्वराज्य यात्रा जाते आणि आता हा पुतळा शिवाजी महाराज.
हे आम्ही आमचं भाग्य मानतो की आज छत्रपती शिवाजी महाराजांचा पाथर पुतळा, अश्वरूढ पुतळा टोकियोला जाणार आहे आणि त्याचं स्वागत आम्ही मुंबईमध्ये आणि वरळीमध्ये करू शकलो, हे आमचं भाग्य समजतो.
त्याचबरोबर काही पॉलिटिकल प्रश्न देखील आहेत. खास करून शिवभोजन थाळी आणि आनंद शिरा हा बंद करण्याचा विचार राज्य सरकार करत आहे. कुठेतरी आर्थिक शिस्त लागावा असा राज्य सरकार.
मला वाटतं आर्थिक शिस्त ही साधारणपणे काल आपण पाहिलं असेल, कॉन्ट्रॅक्टर्सनी देखील एक दिवसाचा बंद ठेवला होता. साधारणपणे 1 लाख कोटीची बिल अजून थकलेली आहेत. मुंबई महानगरपालिकेची पण बिलं अजून राज्य सरकारकडून बाकी आहेत. मग ते मध्यभोजनचं असो किंवा शालेय शिक्षणाचं असो, अनेक गोष्टी ह्या राज्य सरकारने पैशाचं बंद केलेल्या आहेत. एकंदर आर्थिक शिस्त म्हणजे राजकीय शिस्त ही स्वतःला त्यांनी लावणं गरजेचं आहे. कॉन्ट्रॅक्टरसाठी उधळपट्टी करायची आणि मग शिवभोजन थाळी असेल जी आम्ही सुरू केली होती, आपण पाहत असाल 5 रुपयात आपण सगळ्यांना जेवण द्यायचो. मग ही तर थाळी आपण मोफत केली होती कोविडच्या काळात. हे सगळं जे आपण सेवा पुरवू शकत होतो. आनंदाचा शिरा देखील आपण पाहिलं असेल, त्याच्यात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला होता या गेल्या 2 वर्षाच्या काळामध्ये घटनाबाह्य सरकारमध्ये. आणि एकंदर कॉन्ट्रॅक्टर्सना ते आवडते कॉन्ट्रॅक्टर्स त्यांचे, त्यांच्यावर उधळपट्टी करायची, बाकीचे जे कामं करतात त्यांची बिलं थकवायची, हेच आता भाजपचं सरकार करत आहे.
नाही, 1 लाख कोटीची तूट भरून काढण्यासाठी अशा प्रकारे काही योजनांना ब्रेक लावावा लागणार. लाडकी बहीण योजनेवर विशेष खर्च होतोय.
ब्रेक जे त्यांच्यासोबत जे साथी आहेत, सोबती आहेत, जे भ्रष्टाचार करत असतात त्यांना जर ब्रेक लावला तर राज्याची जी तिजोरी ती खाली होणार नाही.
त्याचबरोबर मुख्यमंत्र्यांनी एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे की ST महामंडळाच्या अध्यक्षपदी संजय सेठी यांना बसवलेला आहे. प्रताप सरनाईक यांना अपेक्षा होती की आपल्याला करावं, त्या दृष्टीने त्यांनी नियोजन केलं होतं.
मला एक तुम्ही सांगा की MSRTC, आता ही माहिती थोडी माझ्याकडे येत आहे, MSRTCचं जे बसेसचं विकत घेण्याचा निर्णय झाला तो 11 तारखेला झाला.
हा धक्का मानला जातोय.
10 तारखेला मंत्रिमंडळाचं एक्सपान्शन झालं, विस्तार झाला. त्यानंतर कॅबिनेट मंत्री MSRTCचे अध्यक्ष म्हणून तिथे बसले होते का? हे योग्य आहे का? हे मुख्यमंत्र्यांनी देखील आम्हाला जर सांगावं. आणि एक चांगली गोष्ट आहे की जर तिथे कोणी अधिकारी बसत असेल आणि थोडी शिस्त लावत असेल, पण अजूनही STचे दर आम्ही चक्काजाम देखील केला होता मराठवाड्यामध्ये. STचे दर आपण पाहताय, निवडणूक वेगळी पण एक्झामच्या आधी लगेच हे करतायत, म्हणजे निवडणुकीच्या पुरतं सगळं काही थांबवलेलं असतं, पण आता एक्झाम येणार, लोक गावी जाणार, त्याच्या आधी दरवाढ होते. हे काय योगायोग आहे की ठरवून सरकारने केलेले भाजपचे?
मुख्यमंत्र्यांचा हा निर्णय शिंदे गटाला धक्का मानला जातोय, कारण अगोदरच पालकमंत्री पदावरून ते नाराज आहेत.
पण धक्के अजून मिळणार आहेत ना, ते जाऊ देतो, जास्ती काही त्याच्यावर मी गौप्यस्फोट करत नाही.
त्याचबरोबर धनंजय मुंडे यांच्या पत्नी करुणा मुंडे या कुटुंब न्यायालयात गेल्या होत्या. त्यावेळी त्यांचा निर्णय आलेला आहे, कुटुंब न्यायालयाने दिला आहे की कौटुंबिक हिंसाचार.